एक वर्षापूर्वी ना पक्ष होता ना चिन्ह होते. जी जी काही सत्तेची पदं लोक सरकार जे होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये, त्यातलं पक्ष चिन्ह सगळं घेऊन आमचं आयुष्य उद्ध्वस्त करून ते सगळे गेले.
तुमच्या ट्विटला दादांनी उत्तर दिले.
लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
अ, काल आणि आज साहेब दोन दिवस पुण्यात आहेत, मोठ्या संख्येने इच्छुक खरं तर तुमच्या पक्षात येत आहेत. कशा प्रकारे रणनीती असेल, जागा वाटप असेल किंवा अनेक जण अ, भाजप किंवा दादांच्या ह्याच्यातील आमदार येण्यासाठी इच्छुक आहेत?
मी विनम्रपणे महाराष्ट्राच्या मायबाप जनतेचे मनपूर्वक आभार मानते. खरं तर या मायबाप जनतेच्या समोर नतमस्तक होते की एक वर्षापूर्वी आम्ही कुठे होतो आणि एक वर्षानंतर आज कुठे आहोत बघा. एक वर्षापूर्वी ना पक्ष होता ना चिन्ह होते, आमदार, खासदार, सोसायटी, सरपंच, बँक, म्हणजे जी जी काही सत्तेची पदं लोक सरकार जे होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये, त्यातलं पक्ष चिन्ह सगळं घेऊन आमचं आयुष्य उद्ध्वस्त करून ते सगळे गेले. त्यावेळेस कोर्ट इलेक्शन कमिशनमध्ये आदरणीय पवारसाहेब सातत्याने तासन तास बसत होते आमच्याबरोबर. सुप्रीम कोर्टात आठवड्याला मी स्वतः चकरा मारलेल्या आहेत. माझ्या मुलीचा पंचवीसावा वाढदिवस पण आम्ही सुप्रीम कोर्टातच साजरा केला, कारण तेच महत्त्वाचं होतं. एक आई म्हणून मला वेदना होतात त्याच्या की माझ्या पंचवीस वर्षाच्या मुलीला तिचा वाढदिवस मला सुप्रीम कोर्टात बेंचवर बसून साजरा करावा लागला. ठीक आहे, संघर्षाचे दिवस होते आणि अर्थातच आधी लग्न कोंढाण्याचं, वाढदिवस तर नंतर करू ना, कुठे जातोय वाढदिवस. पण ह्या ही लढाई करून महाराष्ट्राची मायबाप जनता जी स्वाभिमानी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि स्वाभिमानी महाविकास आघाडीच्या बरोबर जी उभी राहिली. सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता. त्याच्यामुळे आम्ही खूप संघर्ष करून मायबाप महाराष्ट्राच्या जनतेने जी साथ दिली, कारण का मायबाप जनतेच्या लक्षात आलं की आदरणीय पवारसाहेब आणि माननीय उद्धवजींवर जो अन्याय झाला, अदृश्य शक्तीला असं वाटतं की अदृश्य शक्ती दिल्लीवरून काहीही करू शकते, या राज्याने दाखवून दिलं की अदृश्य शक्ती देश चालवू शकत नाही. हा देश फक्त आणि फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानेच चालणार.
ताई, पुणे सातारा महामार्गावरती तुमचा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघात खेडशिवापूर टोलनाका क्रॉस केल्यावर मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य आहे. अजूनही तो रस्ता महामार्ग झालेला नाही आहे. दोन हजार तेरा चौदाला खरं तर ते काम होणं अपेक्षित होतं, पण अजूनही झालेलं नाही. यावरनं बरीच टीका होती आहे. सातत्याने गडकरीसुद्धा भूमिका मांडतात, पण नागरिकांचे हाल होतात, प्रवाशांचे हाल होतात.
नाही, अगदी पूर्णपणे तुमचा प्रश्न मान्य आहे. योगायोग बघा, म्हणजे दोन गोष्टी झाल्या. मागच्या सेशनमध्ये पार्लमेंटमध्येही पुन्हा एकदा सविस्तर मी गडकरी साहेबांशी बोलले. ते आमचा तो युक्तिवाद ह्याच्यातच झाला आणि अतिशय म्हणजे मी गडकरी साहेबांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांच्याही मनाचा मोठेपणा की त्यांनी स्पष्टपणे कबूल केलं की हो, कॉन्ट्रॅक्टरचा प्रॉब्लेम आहे, त्याला आम्ही ब्लॅकलिस्ट केला आहे. आणि परवाच्या दिवशी जेव्हा गडकरी साहेब आले होते कोथरूडला त्या सभेला, त्याही सभेमध्ये मी हा प्रश्न मांडला होता आणि गडकरी साहेबांनी शब्द दिलाय आणि गडकरी साहेब हे शब्दाला पक्के आहेत आणि ते राजकारण करत नाही जेव्हा विकासाचा मुद्दा येतो तेव्हा.
हं. हं.
त्याच्यामुळे गडकरी साहेबांनी शब्द दिलाय की वेळ पडली तो पूर्ण कॉन्ट्रॅक्ट आम्ही कॅन्सल करू, काय जर भरावं लागलं सरकारला तर एक्स्ट्रा पैसे भरू, नवीन त्याच्यात आम्ही निर्णय घेऊ आणि लवकरात लवकर तो रस्ता पूर्ण करू, असं पुण्याच्याच दहा दिवसापूर्वी अतिशय म्हणजे खूप मनाचा मोठेपणा दाखवून ते बोलले.
ताई, केंद्रीय गृहमंत्र्यांच्या महाराष्ट्रात चक्रा वाढलेत, निवडणुका समोर येतात, कशा प्रकारे बघतात?
अतिथी देवो भव, त्याच्यामुळे पाहुण्यांचं स्वागत झालंच पाहिजे. आणि जे आम्ही अदृश्य शक्तीवाले नाही, आम्ही संविधान बचाव आणि आम्ही संविधानाची ताकद आणि आमचं राजकारण आणि समाजकारण हे फक्त संविधानच केंद्रबिंदू ठेवून आहे.